पुणेकरांना शुक्रवारपासून मोफत वायफाय 150 ठिकाणी मिळणार आहे. ही सुविधा स्मार्ट सिटी प्रकल्पांतर्गत हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. पुणेकरांसाठी मोठी खुशखबर आहे असं म्हणायला हरकत नाही. पुणेकरांना शुक्रवारपासून म्हणजेच प्रजासत्ताक दिनापासून मोफत वायफाय सुविधा मिळणार आहे. 150 ठिकाणी ही मोफत वायफाय सुविधा उपलब्ध होणार आहे. आणि एकूणच आपण ह्या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी अरुण मेत्रे यांच्याकडून. अरुण, स्मार्ट सिटी अंतर्गत ही मोफत वायफाय सुविधा 150 ठिकाणी देण्यात येणार आहे, काय सांगाल, काय वैशिष्ट्य असेल?
मधुरा, आपल्याला माहितीच आहे की इंटरनेट किंवा वायफाय हे आता अलीकडच्या काळामध्ये, हल्लीच्या काळामध्ये प्रत्येकाची आवश्यकता, गरज निर्माण झाली आणि त्याचा विचार करून स्मार्ट सिटी प्रकल्प जो आहे Pune महापालिकेचा, Pune शहरातला, त्या अंतर्गत ही वायफाय सुविधा उपलब्ध होणार आहे. 15 ठिकाणी, शहरातल्या मुख्य गर्दीच्या 15 ठिकाणी ही सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे आणि 50 MB internet त्यातनं वापरलं जाणार आहे. त्याचा स्पीड म्हणजे 512 kbps स्पीडनं हे इंटरनेट लोकांना वापरता येणार आहे. त्यामुळे एका अर्थाने एक चांगली किंवा सुखवार्ता ही पुणेकरांसाठी म्हणता येईल.
धन्यवाद अरुण या संपूर्ण माहितीबद्दल. पुणेकरांसाठी खुशखबर आहे, त्यांच्यासाठी वायफाय सुविधा आता उपलब्ध होणार आहे. काही ठराविक ठिकाणीच ही वायफाय सुविधा उपलब्ध असणार आहे. स्मार्ट सिटी प्रकल्पांतर्गत ही सुविधा देण्यात येणार आहे.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.